kisanhelp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Like करा, शेअर करा. शेतकरी कर्जमाफी. कर्जमाफीत लाडकी बहीणचा अडथळा. लाडक्या बहीण योजनेचा इतर योजनांवर परिणाम झाला नाही, असा दावा सरकारने न्यायालयात केला असला तरी प्रत्यक्षात मात्र अनेक योजना यामुळे रखडल्या आहेत. तसेच शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेली कर्जमाफीही लाडक्या बहीण योजनेच्या आर्थिक ताणामुळे झाली नाही. या योजनेचा ताण कमी होत नाही तोपर्यंत कर्जमाफी शक्य नाही, असे काही अधिकाऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांची कर्जे थकल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. खात्यात जमा झालेले लाभ किंवा माल विक्रीचे पैसे कर्ज खात्यात वळते केले जात असल्याचे शेतकरी सांगत आहेत. थकबाकीमुळे नवीन कर्ज तर मिळत नाही. पण गेल्या 2 वर्षांपासून शेतीमालाचे बाजारभाव कमी आहेत. त्यातून उत्पादन खर्चही निघत नाही. मग कर्ज कसे भरायचे? अशा विवंचनेत शेतकरी आहेत. एकंदरीत कर्जामुळे शेतकरी एका चक्रव्यूहात अडकले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. कर्जमाफीची मागणी शेतकरी तसे गेल्या वर्षभरापासून करत आहेत. लोकसभा निवडणुकीतही ही मागणी पुढे आली होती. पण विधानसभा निवडणुकीत या मागणीने जोर धरला. लोकसभेत फटका बसल्यानंतर महायुतीनेही कर्जमाफीचे आश्वासन दिले. आश्वासन देणारे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाल्याने कर्जमाफीच्या अपेक्षा उंचावल्या. मात्र सरकार स्थापन होऊन आता 2 महिने होतील. तरीही कर्जमाफी झाली नाही. सरकार कर्जमाफीसाठी अनुकूल आहे. पण सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, असे काही अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यातच लाडक्या बहीण योजनेचा आर्थिक ताण वाढला आहे. लाडक्या बहिणींना सध्या महिन्याला किमान 3700 कोटी रुपये द्यावे लागत आहेत. हा खर्च महिन्याला येतो. तसेच महिन्याला 1500 रुपयानुसार वर्षाला किमान 42,000 कोटी रुपये खर्च येतो. आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये दिल्यास 60,000 कोटी रुपयांचा ताण येणार आहे. लाडक्या बहीण योजनेचा एवढा ताण आल्याने सरकार कर्जमाफीला बगल देत असल्याची चर्चा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीही 60 ते 70 हजार कोटींच्या दरम्यान निधी लागेल. आता लाडकी बहीण योजना आणि कर्जमाफी या जास्त खर्चाच्या योजना तिजोऱ्यात खडखडाट असताना सरकार देऊ शकत नाही.
त्यामुळे सरकार कर्जमाफीवर बोलत नाही. तसेच तजवीज झाल्याशिवाय कर्जमाफी मिळू शकणार नाही. सरकार लाडक्या बहीण योजनेचा आर्थिक ताण कमी करण्यासाठी जास्तीत जास्त महिलांना योजनेतून बाहेर काढत आहे. त्यासाठी नियमांच्या आधारवर पडताळणी केली जात आहे. लाडक्या बहीण योजनेचा ताण कमी झाल्यानंतर निधीची तजवीज झाल्यानंतर सरकार कर्जमाफी जाहीर करेल, असेही या अधिकाऱ्यांनी सांगितले. पण या प्रक्रियेला वेळ लागणार आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकार देऊ शकणार नाही. म्हणजेच कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना आणखी पाहावी लागेल, असेही या अधिकाऱ्यांनी सांगितले. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.